महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रणित धम्म अभियान संयोजन समिती आयोजित अखिल मानवाचा कल्याणासाठी व मंगलमय भावनेसाठी धम्मभूमी देहू रोड पुणे ते दीक्षाभूमी नागपूर असा धम्म अभियानाचा धम्मरथ दरवर्षीप्रमाणे नागपूरला येत असतो. यंदाचे वर्ष 17वे असून विजयादशमी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन 12 ऑक्टोबरला असल्याने हा धम्मरथ 3 ते 6 ऑक्टोबर स्थानिक पिंपरी चिंचवड ते धम्मभूमीच्या पंचक्रोशीत हा फिरवला जातो व 6 ऑक्टोबर ऐतिहासिक धम्मभूमी देहू रोड या ठिकाणाहून या धम्मभूमीच्या 17व्या वर्षाचा धम्म अभियान रथाचे उद्घाटन होऊन नागपूरकडे प्रलायन केले आहे.
धम्म अभियानाचा, धम्म अभियानाचा. प्राध्यापक दिवा बागुल सर तुम आगे बढ़ो. प्राध्यापक दिवा बागुल सर तुम आगे बढ़ो. सर्व बौद्ध समाजाचा, सर्व बहुजन समाजाचा, सर्व बहुजन समाजाचा, भारतीय संविधानाचा.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण थेट पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी आहोत. धम्मभूमी ते दीक्षाभूमी धम्म अभियान हे आपल्या पिंपरी चिंचवड शहरालगत असणाऱ्या धम्मभूमी देहूरोड या ठिकाणाहून जात असतं. ह्या धम्म अभियानाची संकल्पना आणि धम्म अभियान ज्यांनी सुरू केलं ते दिवा बागुल सर आज आपल्यासोबत आहेत. त्यांची समिती देखील आज आपल्यासोबत आहेत. ह्या जो इथून धम्मरथ जो निघतो, हा धम्मरथ जाण्याआधी आपण आज थेट त्यांच्याशी संवाद साधतोय. सर जय भीम.
जय भीम.
सर, हा धम्मरथ जो आहे तो इथून दीक्षाभूमीपर्यंत जातो. हालाकी दीक्षाभूमीवरून काही लोक धम्मभूमीकडे यायला पाहिजेत अशा संकल्पनेतून सर्वजण वैचारिक एक गोष्ट पाहतात, पण आपण जी संकल्पना गेल्या 17 वर्षापासून सुरू केली की धम्मभूमी ते दीक्षाभूमी, काय ह्या संकल्पनेमागची भूमिका आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही ह्या पूर्ण अभियानाकडे पाहता?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी जागतिक लेवलचा बुद्ध आम्हाला दिला ती दीक्षाभूमी ही आम्हाला प्रिय आहे. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी पहिली बुद्धमूर्ती भारतात या ठिकाणी बसवली म्हणून आम्हाला ही धम्मभूमी प्रिय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचा बाप ज्या ठिकाणी विसावला ती चैत्यभूमी ही आम्हाला अत्यंत प्रिय आहे. या तीनही भूमी आम्हाला अत्यंत प्रिय आहे आणि या तीनही भूमींचा इतिहास हा बाबासाहेबांनी अधोरेखित केलेला आहे आणि तो इतिहास जागवणं, तो इतिहास लोकांना सांगणं, त्या इतिहासाचं पुन्हा पुन्हा अनुसरण करून समाजामध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व हे कशा पद्धतीनं निर्माण होईल अशी व्यवस्था निर्माण करण्यासाठी या धम्म अभियानाचं प्रयोजन आहे. याच्यामध्ये माझं नाव जरी प्रमुख असेल तर मी एकटा याच्यामध्ये नाही, हा जमलेला जो समाज आहे माझा, या समाजानं हा रथ निर्माण केलेला आहे, समाजानं हा रथ चालवलेला आहे, हे सगळं समाज करतो आहे, मी फक्त त्याच्यात निमित्त मात्र आहे.
अच्छा, सर, धम्मरथाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर भारताबाहेर आहे आणि बाहेरून देखील आहे. ह्या धम्मरथ काढायचा म्हणजे खर्चाचा येतो, कशा पद्धतीने आपलं नियोजन असतं, कशा पद्धतीने, कारण एवढं सर्व गेल्या 17 वर्षापासून तुम्ही नियमित पार पाडताय, ह्याला कुठेही आज डाग नाही आणि सर्वकडे चर्चा आहे, कसं नियोजन असतं तुमचं?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता बाहेरच्या देशामध्ये तो मुद्दा तो आला म्हणून बाहेरच्या देशामध्ये जवळजवळ 11 देशांमध्ये आपला रथ दाखवला जातो. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण बाहेरच्या देशामध्ये जे काही माझी व्याख्यानं झालेली आहेत ती व्याख्यानं तिथून तिकडे प्रसारित झालेली आहेत आणि आपल्या धम्मरथाचे जे काही क्षणचित्र आहेत, विशेषतः या ठिकाणी आमचे मित्र असणारे विलास लोंढे यांनी जे काही क्षणचित्र टिपलेले आहेत, काही व्हिडिओ केलेले आहेत, हे व्हिडिओ बाहेरच्या देशामध्ये दाखवले जातात. आता तुम्ही म्हणाल की याच्यासाठी पैसा कसा उपलब्ध होतो. सुरुवातीच्या काळामध्ये आपण हा ट्रक भाड्याने घेत होतो, त्यामुळे आपल्याला तसा जास्त खर्च होत होता. परंतु त्याच्यानंतर आमचा धम्म अभियानाचा कार्यकर्ता तुषार, या तुषारने थोडीशी संकल्पना मांडली की आपण हा ट्रक विकत घेऊयात नवीन. <clears throat> ही संकल्पना पुढे आल्याच्या नंतर समाजातल्या साध्या माणसानं देखील याच्यामध्ये दान केलेलं आहे. माझा वैजनाथ सोनटके नावाचा कार्यकर्ता इथे आहे. पहिलं धम्म अभियान जेव्हा सुरुवात झाली, पहिली मिटिंग जेव्हा आंबेडकर पुतळ्यावर झाली तेव्हा पहिले 500 रुपये देणारा त्या काळातला 2008चा माणूस पहिला तो आहे. म्हणजे हा जो नवीन ट्रक निर्माण केलेला आहे, या नवीन ट्रकासाठी समाजानं $1-1 निर्माण केलेला आहे. जवळजवळ 3 गोण्या डॉलर जमले होते, ते आम्ही जमा केले. विशेषतः माझी मिसेस, तिने त्यावेळेला कमी पडले म्हणून तिने 2 लाख आम्हाला दिले, तुषारनी 50,000 दिले. असं करत करत डाऊन पेमेंट झालं आणि समाजानं हा ट्रक विकत घेतला. याच्यामध्ये बागुल सरांचं काहीही नाही, बागुल सर निमित्त मात्र आहे. आजही या धम्म अभियानाला आपल्याला नाही म्हटलं तरी 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येतो, पण हा जो सुद्धा खर्च आहे हा समाजातील अत्यंत खालचं दर्जाचं काम करणारे भाजीवाले असतील त्यांनी सगळ्यांनी हा रथ उभा केलेला आहे. माझं एकट्याचं याच्यामध्ये श्रेय अजिबात नाही, समाजातील सगळ्या प्रकारच्या लोकांनी हा उभा केलेला आहे. त्याच्यामुळं समाजाचा पैसा आहे, फक्त ते कसा खर्च करायचा त्यासाठी आमची कमिटी आहे. आमच्या या ठिकाणी जगताप साहेब आहेत. जेव्हा हा नवीन ट्रक घेतला तेव्हा पहिले 2 वर्ष त्यांनी हप्ते भरलेत, नंतर कोरोनाच्या काळामध्ये हप्ते चुकले आमचे. जवळजवळ 568 दिवस आमचा हा ट्रक बँकेने जमा केला होता. त्याही वेळेला समाजानंच पुन्हा पैसे जमा केले, 4, 4.5, 5 लाख रुपये जमा केले आणि हा ट्रक परत सोडवला. आता हा परत धम्म अभियानाला तयार आहे. म्हणून हे समाजा माझं तुला वंदन आहे.
आपण पाहिलं की थेट हा धम्म अभियानाचा जो उपक्रम आहे हा सतत 8 दिवस हा कार्यरत असतो. हा धम्मरथ इथून जर जातो तर 8 दिवस का लागतात, तर ठिकठिकाणी थांबत ठिकठिकाणी धम्मप्रवचन देत आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा उपक्रम राबवला जातो. थेट आपण यांचे काही क्षणचित्र जे आहेत ते आपण टिपलेले आपण ते पाहणार आहोत आणि याच ठिकाणी आपण थांबूयात. पुन्हा एकदा अशाच उपक्रमासंदर्भात आपण पुन्हा भेटूयात, तोपर्यंत याच ठिकाणी थांबूयात. मी विकास कडलक, लॉर्ड बुद्धा टीव्हीसह कॅमेरामॅन प्रतीक.